नव्या प्रशासकीय भवनामध्ये अपंगांसाठी व्यवस्था करा, कर्जत प्रेस असोसिएशनची मागणी. कर्जत तालुक्यातील टेकडीवर असलेल्या जुन्या महसूल कचेरीवरील संपूर्ण कारभार कर्जत शहरात उभारलेल्या प्रशासकीय भवन येथे 27 मे पासून सुरू झाला. तसेच प्रांत कार्यालयाचा कारभार सुद्धा याच इमारतीत दुसऱ्या मजल्यावर होत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी 7 जानेवारी रोजी उद्घाटन प्रसंगी अद्ययावत प्रशासकीय भवन सर्व सुविधांनी युक्त असल्याचा उल्लेख केला होता. मात्र पहिल्या मजल्यावरील तहसीलदार आणि दुसऱ्या मजल्यावरील प्रांत यांच्या दरबारी महसुली खटले आणि विविध मागण्यांसाठी सरकार दरबारी अपंग व्यक्तींना जाण्यासाठी कोणतीच व्यवस्था ठेवण्यात आली नाही. कर्जत शहरात असलेल्या नगर परिषदेच्या दोन मजली इमारतीमध्ये लिफ्ट उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे प्रशासकीय भवन येथेही लिफ्ट बसवणे आवश्यक होते अथवा जिन्याच्या बाजूने रॅम्प करणे गरजेचे होते. ही समस्या लक्षात घेऊन कर्जत प्रेस असोसिएशनच्या वतीने प्रांत अधिकारी अजित नैराळे यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान विविध दाखले एफिडेव्हिट करताना लागणारे 5 रुपयांचे तिकीट ते 100 रुपयांपुढील मुद्रांक यासाठी सुद्धा नागरिकांना अजूनही टेकडीवर जावे लागते. अजूनही मुद्रांक विक्रेते यांचे स्थलांतर झाले नसल्याने नागरिकांची तारांबळ झालेली पाहावयास मिळते. अपंगांसाठी रॅम्प अथवा लिफ्टची व्यवस्था करणे गरजेचे आहे. तसेच मुद्रांक विक्रेते यांचे सुद्धा स्थलांतर नव्या प्रशासकीय भवन येथे व्हावे, जेणेकरून तिकिटासाठी टेकडीवर जावे लागणार नाही, असे कर्जत प्रेस असोसिएशनचे म्हणणे आहे.